काय करायचं, पोरं जवळ ठेवायची का?
मग आता जवळच ठेवा लागल ते ना, जवळच ठेवा लागत ते. नाही कामावरची नाही का पोरांवरची तर असे राहते ना, मग काय करावं.
घाबरून गेले ते सगळ्या महिला.
जवळ आहे ना, जवळ इथं किती रेट आहे? शंभर मीटर पण अंतर नाही.
हा.
त्याला रक्त लागले जीवाला, तू करणार कार्यक्रम.
भाऊ विषय होणार नाही काही ना काही. ते आता प्रत्येक ठिकाणची घटना तशी झालेली आहे संदीप भाऊ. एक दिवस घटना झाली का आठ दहा दिवसात ऐकायलाच भेटते दुसरं. आणि इथं जर असं असं ही परिस्थिती असेल तर काय सांगतो बिबट्या तो पुढे.
इथे इकडे माझ्यासोबत इथे. हं? ते ऊस तोडते तेव्हा कुठं असता तुम्ही? सोबत सोबत राहताना वेगवेगळ्या ठिकाणी बसायचं नाही कोणी कुठं कुठं बांधानी कोपऱ्यानी. हा, सगळ्यांनी एकत्र सोबत असायचा.
सगळ्यांनी एका जागी थांबायचं त्यांचं म्हणणं आहे.
तुम्ही लक्ष ठेवता ना मधून मधून एक जण.
ऐका, सगळी पोरं एका जागी ठेवी जात तरी बी त्यांचं म्हणणं आहे मॅडम.
आज की कधीपासून सुरू आहे तो ऊस तोड? तीन महिने झाले तुम्ही इथे. दीड महिन्यात किती बिबट्या बघितला होता या सोबत? इथं इथं नाही ना? हा, पण तरी हि- ह्या एरियात बिबट्या आहे काय? मुलांना सगळ्यांना एका ठिकाणी ठेवायचं, बांधावर बिंधावर एकट्या एकट्याने बसायचं नाही, बारके बारके पोरं घेऊन. काय तहान लागली तरी नाही बसायचं, नाही झाली तरी बसायचं नाही. टोळीच्या मागे मागेच तुम्ही राहिलं पाहिजे. थोडं ऊन लागलं तरी हरकत नाही, त्यातल्या त्यात आई बाबांच्या सोबत सोबत राहायचं. काय हा नाही, पण वेळ सांगून येत नाही ना. तुम्ही सगळेजण कामात असाल, गुंग असाल, माग काय झालं तर कोण आहे? तुम्ही एक जण पट्टा धरताना तुम्ही पण पट्टे असे धरत जा की पोरं मध्ये असतील. काय चल.